रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका असणाऱ्या बातम्यांसाठी आजच News 24 सह्याद्रीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
2 कोटींची मागणी करत 6 वर्षाच्या मुलाचे अपहरण, शाळेत सोडणारा रिक्षावालाच निघाला अपहरणकर्ता. जामनेरमध्ये ट्रकचा भीषण अपघात, 10 ते 12 दुचाकींना चिरडलं. मिलिंद सोमनच्या जबाबाने दिशा सालियन प्रकरणात मोठा ट्विस्ट, धक्कादायक खुलासे आले समोर. उद्धव ठाकरे पुढे औरंगजेब फॅन क्लबचे अध्यक्षही होतील, बावनकुळेंचा पुन्हा खोचक टोला. काँग्रेस प्रवक्ते अतुल लोंढे यांच्या विरोधात नागपूरच्या गणेशपेठ पोलीस स्टेशनमध्ये भाजपकडून तक्रार दाखल. अहिल्यादेवी नगरमधील तुळजाभवानी मातेच्या मंदिरावर कारवाई करणाऱ्या अधिकारी आणि नेत्यांवर कठोर कारवाई करा, श्रीकांत पांगारकर यांची मागणी. कल्याणमध्ये काँग्रेसचा मेळावा, प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ कार्यकर्त्यांशी साधणार संवाद. 29 कोटी रुपयांची थकबाकी, 15,000 ग्राहकांना नोटीस. पिपरी अधिक 13 गावांच्या पाणी पुरवठा योजनेचे थकबाकीने कंबरडे मोडले. थकीत कर वसुलीसाठी नवी मुंबई महानगरपालिकेकडून बाकी असलेल्या आस्थापनाबाहेर ढोलताशे वाजवून वसुली मोहीम. प्रशांत कोरटकरच्या पोलीस कोठडीत 30 मार्चपर्यंत वाढ. नांदेड जिल्ह्यात कृषी विभागात घोटाळा उघडकीस, कृषी अधिकाऱ्यासह 14 जणांविरुद्ध गुन्हे दाखल. डोंबिवलीत 7 वर्षीय मुलाचे अपहरण, पोलिसांनी शहापूरहून केली मुलाची सुटका. सीएचा मोबाईल हिसकावणारा काही तासातच जेरबंद, चाळीसगाव रोड पोलिसांची कौतुकास्पद कामगिरी. कल्याण पूर्वेतील शिंदे शिवसेनेची उपशहर प्रमुख ते संघटक पदाची कार्यकारिणी बरखास्त. येवले शहर पोलिसांची मोठी कारवाई, तब्बल 21 लाख रुपयांचा गुटखा व पान मसाला केला जप्त. मनोज जरांगे पाटील गुंड असून त्यांना तडीपार केलं पाहिजे होतं, वाघमारे यांनी जरांगेवर सडकून केली टीका. दिशा सालियनच्या वडिलांनी मुलीच्या मृत्यूआडून राजकारण करू नये, संजय राऊत कडाडले. धनंजय मुंडेंना अजितदादांनी 4 हात लांबच ठेवलं, छगन भुजबळांपासूनही अंतर राखलं, विधिमंडळ समित्यांच्या नियुक्त्यावरून चर्चेंना उधाण. संतोष देशमुखांना अमानुष मारहाण करतानाचे 15 व्हिडिओ अखेर समोर. भिडे एकबोटे यांनी दंगली घडवून आणण्याचं काम करू नये, संभाजी ब्रिगेडचे सुदर्शन तारक यांची टीका. भूकंपाने उद्ध्वस्त म्यानमार पुन्हा हादरलं, 150हून अधिक लोकांचा मृत्यू, अफगाणिस्तानातही बसले भूकंपाचे धक्के. मुस्लिम देशांमध्ये अचानक बालविवाह वाढले, संयुक्त राष्ट्राच्या रिपोर्टमध्ये धक्कादायक खुलासा. शेख हसीना भारतातून सूत्र हलवतात, बांगलादेशाचे पंतप्रधान युनुस यांची खुर्ची धोक्यात. शिक्षिकेवर अत्याचार, पोलीस निरीक्षक आरोप्याच्या पिंजऱ्यात, जिवंत मारण्याचाही प्रयत्न.